बघा, सत्तावीस व्यक्तींच्या उंचीची सरासरी एकशे बासष्ट सेमी आहे. जर त्यांच्यामधून श्रेयसची उंची वजा केली तर त्यांच्या उंचीची सरासरी एकने कमी होते, तर श्रेयसची उंची किती असा प्रश्न. लक्ष द्या मित्रांनो, श्रेयसची उंची श्रेयसची उंची यक्स समजू. आता या प्रश्नाला सोडवण्यासाठीचं साधं आणि सोपं सूत्र आहे. यक्स बराबर जुनी सरासरी अधिक स्वरूपात कंसात एन गुणिला कमी झालेली ही नवीन सरासरी. या सूत्राचा अवलंब करा, उत्तराची अचूकता आणि वेळेची बचत साधा. हे सूत्र परत एकदा इथं लिहितो. यक्स म्हणजे काय हो, तर श्रेयसची उंची गृहीत धरलेली. यक्स बराबर जुनी सरासरी, या ॲव्हरेजला सरासरी असं म्हणतात किंवा सरासरीसाठी इंग्रजीमध्ये ॲव्हरेज हा शब्द आहे. आता इथं अधिक चिन्ह कंसामध्ये एन गुणिला कमी झालेली सरासरी. ओके, जुनी सरासरी एकशे बासष्ट सेमी इथं मांडा, मांडले सर. अधिक चिन्ह हे एन म्हणजे काय, तर एन म्हणजे नंबर, अर्थात संख्या, कशाची, व्यक्तींची. सत्तावीस आहे, मात्र याच्यामधून श्रेयसची उंची वजा केली म्हणून एक आकडा वजा करा, म्हणजे या यांच्या ठिकाणी सव्वीस गुणिला असं केल्यामुळं किंवा या सत्तावीस व्यक्तींच्या उंचीची सरासरी जी काय आहे एकशे बासष्ट सेमी, त्यांच्यामधून श्रेयसची उंची वजा केल्यामुळं त्यांच्या उंचीची सरासरी एकने कमी झाली. म्हणजे कमी झालेलं ॲव्हरेज, कमी झालेली सरासरी एकने कमी झाली. याला गुणिला स्वरूपात एक मांडा, मांडलं सर. ओके, इथं हा यक्स, यक्स बराबर हे एकशे बासष्ट सेमी असेच अधिक चिन्ह हा गुणाकार सव्वीस एक सव्वीस, यक्स बराबर ही बेरीज अर्थात एकशे अठ्ठ्याऐंशी सेमी ही श्रेयसची उंची आहे. मित्रांनो, पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेली. ओके.